अनुदान हेक्टरी शेतकऱ्यांना जे पाच पाच हजार रुपये म्हणजे वीस हजारापर्यंत जी जी मदत मिळणार होती, पहिल्या टप्प्यामध्ये ही रक्कम वितरित देखील झालेली आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना याचा लाभ मिळालेला आहे. परंतु असे बरेच शेतकरी आहेत त्यांना अद्यापही या रकमेपासून वंचित ठेवण्यात आलेले आहे, त्यांना अद्यापही ही रक्कम त्यांच्या खात्यावर वितरित झालेली नाही. तर मित्रांनो, ही रक्कम आता कधीपर्यंत, तारीख काय आहे, ही रक्कम आता कोणत्या तारखेला वितरित झाली होणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बरेच शेतकरी आता कमेंट करतात की सरकार तुझ्या घरचं आहे का, सरकार आचारसंहितेमध्ये वाटप करायला करायला तुझ्या घरचं सरकार आहे का, अशा बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात बरेच शेतकरी शिव्या देखील कमेंटमध्ये देतात. परंतु मित्रांनो, आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर थोड्याफार प्रमाणात थोडे जास्त वाढवा, म्हणजे जेणेकरून आपल्याला देखील एक आपला आवाज उठवायला मदत होईल. म्हणजे सबस्क्रायबर जर चांगले असतील तर आपला व्हिडिओ व्हायरल होईल आणि मोठ्या प्रमाणात आपल्याला एक चॅनलमार्फत आपण शे जे शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत त्या चॅनलमार्फत समोर आपण पाठवू शकतो. तर मित्रांनो, आता बघूया सोयाबीन कापूस अनुदानाचा दुसरा टप्पा हे कधीपर्यंत वितरित होणार आहे आणि याच्यासाठी किती शेतकरी अजूनसुद्धा वंचित आहेत. तर मित्रांनो, सोयाबीन कापूस अनुदानामध्ये जवळपास वीस हजारापर्यंत जी मदत मिळणार होती याच्यामध्ये पहिल्या टप्प्यात जवळपास एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना अनुदान देण्याचे ठरवले होते. आता पहिल्या टप्प्यामध्ये एकोणपन्नास लाख शेतकरी होते, त्याच्यामध्ये त्रेसष्ट लाख शेतकरी पात्र झाले होते. आता त्रेसष्ट लाख पात्र झालेले होते, त्याच्यामध्ये एकोणपन्नास लाख शेतकरी त्यांना वितरित करण्याचं ठरवण्यात आलेलं होतं. तर याच्यामध्ये झालं असं की ते त्रेसष्ट लाखपैकी एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना अनुदान देण्यात आले. आता पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास त्रेसष्ट लाख शेतकऱ्यांपैकी जवळपास एकोणपन्नास लाख पन्नास एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना हे अनुदान वितरित झालेलं आहे पहिल्या टप्प्यामध्ये. परंतु मित्रांनो, उडे उर्वरित जे साडेतेरा लाख शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना ज्या अडचणी निर्माण हो झालेल्या होत्या त्यासमोर बघूया. तर या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झालेली नव्हती. आता काही शेतकऱ्यांची ई के वाय सी झालेली नव्हती. मोठ्या प्रमाणात जे शेतकरी होते सामायिक क्षेत्रासाठी त्यांना बॉन्ड वगैरे द्यायला सांगितलेला होता, त्या शेतकऱ्यांनी बॉन्ड देखील द्यायला उशीर केला होता किंवा अद्यापही ते बॉन्ड दिलेले नव्हते. तर त्याचबरोबर मित्रांनो, आता हे कन्फ्युजन झालं होतं. बॉन्डमध्ये काय झालं होतं, कोणत्या शेतकऱ्याला बॉन्ड द्यायचा, आमचं बॉन्ड द्यायचं की नाही, आमचं सामायिक क्षेत्र आहे परंतु आम्हाला तर अजूनसुद्धा कृषी सहाय्यकांनी कृषी अधिकाऱ्यांनी बॉन्ड मागितलेलं नाही, मग कसं करायचं, असं शेतकऱ्यांना कन्फ्युजन तयार झालेलं होतं. तर यामध्ये जवळपास काही शेतकरी असे आहेत ज्यांना पी एम किसानचा लाभ होता. आता सरकारतर्फे काय सांगण्यात आलेलं होतं, जे शेतकरी पी एम किसानचा लाभ घेतात त्या शेतकऱ्यांची ऑलरेडी ई के वाय सी झालेली अशामध्ये त्यांना टाकण्यात आलं होतं. म्हणजे बुवा तुम्हाला आता आधार बेसिसवरती के वाय सी करायला सांगितली होती सोयाबीन कापूस अनुदानासाठी, तर ती के वाय सी करण्याची गरज नाही. जे पी एम किसान योजनेचे पैसे उचलतात अशा शेतकऱ्यांना सांगितलं होतं की तुम्हाला डायरेक्टली ही रक्कम वितरित होईल, तुम्हाला ई के वाय सी करायची गरज नाही. परंतु मित्रांनो, आज त्या शेतकऱ्यांनासुद्धा अजूनही जे पी एम किसान योजनेचा लाभ घेतात त्या शेतकऱ्यांनासुद्धा अजूनही ही रक्कम वितरित झालेली नाही. ते शेतकरीसुद्धा कन्फ्यूज आहेत की आम्हाला तर ई के वाय सीसुद्धा ऑप्शन आलेला नाही, आमच्या आधार टाक टाकल्याच्यानंतर Aadhaar not submitted by ॲग्रिकल्चर ऑफिसर असं काहीतरी एरर येत होता मित्रांनो. तर त्यामध्ये जवळपास अठ्ठेचाळीस हजार कोटीपैकी म्हणजे जे अठ्ठेचाळीस हजार कोटीचा निधी होता त्याच्यापैकी जवळपास सत्तावीस हजार कोटी हे वितरित झाले पहिल्या टप्प्यासाठी. जे पहिल्या टप्प्यात जे सत्तेचाळीस लाख पन्नास हजार शेतकरी होते त्या शेतकऱ्यांना जवळपास जे अठ्ठेचाळीस हजार कोटी होते त्याच्यापैकी सत्तावीस हजार कोटी हे पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांना वितरित झालेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम होते, आता ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी राहिली होती, ई के वाय सी राहिली होती, बॉन्ड वगैरे सामायिक क्षेत्राचा दिलेला नव्हता, त्याचबरोबर पी एम किसान योजनेमध्ये जे शेतकरी पात्र होते त्या शेतकऱ्यांना ई के वाय सी data वगैरे नव्हता, म्हणजे त्यांची ई के वाय सी वगैरे करायची नव्हती. अशा शेतकऱ्यांचे जे प्रॉब्लेम होते तर त्यांचं काय झालं होतं, त्या शेतकऱ्यांचं दाखवत होतं की Aadhaar dot data not freeze by agriculture officer. आता हे शेतकऱ्यांचं काय झालं होतं, आता ज्या शेतकऱ्यांनी हे ज्या अटी सांगितलेल्या होत्या त्या अटी शर्तींचं पालन केलं नाही, बॉन्ड दिलं नाही, ई के वाय सी केलं नाही, पीक पाहणी केली नाही, त्याचबरोबर पी एम किसान योजनेचे जे शेतकरी आहेत त्यांचासुद्धा data not data not freeze by agriculture officer असं म्हणण्यात आलेलं होतं. त्या शेतकऱ्यांचं हे क जे प्र अडचणी होत्या त्या दूर करण्यात आलेल्या आहेत आता. तर दुसऱ्या टप्प्यासाठी जे शेतकरी आता उरलेले आहेत, तर वित्त विभागाने काय निधी जमा केला होता. आता वित्त विभागाने आता काही जणांना कन प्रश्न पडलेला असेल की बाबा आचारसंहितेमध्ये ही रक्कम वितरित होते का, परंतु मित्रांनो ही आचारसंहितेच्या अगोदरची निधी जमा करण्यात आलेला होता राज्य सरकारतर्फे की बाबा शेतकऱ्यांना ही रक्कम वितरित करण्यासाठी ही निधी आचारसंहितेच्या अगोदर जमा केलेला होता. तर याच्यामध्ये जवळपास सत्तावीस हजार कोटीचे अनुदान पहिल्या टप्प्यात वितरित झालं होतं. आता आचारसंहितेच्या अगोदरच हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झाले होतं पहिल्या टप्प्यामध्ये. तर आता काही प्र काय झालं होतं, काही शेतकरी जे बाकी होते त्या शेतकऱ्यांना आता प्रश्न पडलेला की आचारसंहितेमध्ये आमच्या आम्हाला ही रक्कम वितरित होईल का, तर आचारसंहितेतसुद्धा ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होऊ शकते मित्रांनो, कारण आचारसंहितेच्या अगोदर हा निधी मंजूर करण्यात आला होता, त्यामुळे वित्त विभागाने जर मंजुरी दिली तर हा निधी आचारसंहितेमध्ये सुद्धा वितरित होऊ शकतो. तर तारीख म्हणजे मित्रांनो आता हे निधी वितरित करण्याची तारीख म्हणजे आता नोव्हेंबरमध्ये तर ही निधी वितरित होण्याचं पॉसिबल नाही. जवळपास पाच डिसेंबर नंतर जे निवडून निवडणुका हो झाल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतर, शपथविधी वगैरे झाल्यानंतर पाच डिसेंबरनंतर जेव्हा खाती वाटप होतील मंत्र्यांना, त्यानंतर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर, मग स सरकार कोणतंही येऊ, महाविकास आघाडी येऊ की महा महायुती सरकार येऊ, कोणतंही सरकार आलं तरी पाच डिसेंबरनंतर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर शंभर टक्के वितरित होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो काही शेतकऱ्यांना प्रश्न पडला होता की बुवा आम्ही पी एम किसान योजनेचे लाभार्थी आहोत, तर मग आमचं जे ई के वाय सी सांगितली होती ते आम्हाला करायची गरज पडली नाही, परंतु आम्हाला देखील ही रक्कम अजूनसुद्धा ई के वाय सीची तर गरज पडली नव्हती, मग डाटा आमचा ऑलरेडी त्यांच्याकडे होता, तर अजूनसुद्धा आमच्या खात्यावर रक्कम कसं काय वितरित झाली नाही, असा देखील काही शेतकऱ्यांना प्रश्न पडला होता.
त्या शेतकऱ्यांना सांगू शकतो मित्रांनो की पी एम किसान योजनेचा हप्ता त्या टायमिंगमध्ये सोयाबीन कापूस योजनेचं जे अनुदान वितरित झालं होतं त्या टायमिंगमध्ये पी एम किसान योजनेचा सुद्धा अठरावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झाला होता. त्यामुळे झालं असं, जे पी एम किसान योजनेचे लाभार्थी होते त्या लाभार्थ्यांना पी एम किसान योजनेचे पैसे वितरित झाले. आता नमो शेतकरी योजनेचे असे मिळून चार हजार रुपये त्या शेतकऱ्यांना वितरित झाले होते. म्हणून मित्रांनो ते रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झाल्यामुळं इकडं जे डी बी टीच्या माध्यमातून जे सोयाबीन कापूस अनुदान येणार होतं ती ती रक्कम डी बी टीच्या माध्यमातून आल्यामुळं त्या रकमेला आता जे सोयाबीन कापूस अनुदान होतं त्या रकमेला थोडे दिवसासाठी थांबवण्यात आलं होतं. कारण की तुमचं जे आधार डाटा बेसिस ते ई के वाय सी करायची गरज नव्हती, तो डाटा सरकारतर्फे सरकारकडे ऑलरेडी आहे. तर तुमचं सोयाबीन कापूस अनुदान हे लागलेच त्या पी एम किसान योजनेच्या लाभामुळं थोडे दिवस थांबवण्यात आलं होतं, परंतु आठ ते दहा दिवसात ते वितरित देखील होणार होतं. परंतु मित्रांनो त्यामध्ये आचारसंहिता लागली. आचारसंहिता लागल्याच्या नंतर जवळपास हा निधी कोणत्या तारखेला सरकार वित्त विभागाची मंजुरी जर भेटली असती तर हा निधी आचारसंहितेमध्ये सुद्धा तुमच्या खात्यावर वितरित झाला असता. काही शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीसुद्धा असं सांगण्यात येत होतं की दिवाळी पूर्वी हा रक्कम म्हणजे सोयाबीन कापूस अनुदान असो की आपला pikvima असो दोन हजार तेवीसचा असो की दोन हजार चोवीसचा pikvima असो, हा दिवाळी गोड करण्यासाठी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होईल असं सांगण्यात होतं. तारीख पे तारीख शेतकऱ्यांना दिल्या जात होत्या. अद्यापही काही एका दिवशी असं झालं होतं एकोणतीस ऑक्टोबरला की परभणी जिल्ह्याचा pikvima वाटप करण्याला सुरुवात झाली होती, परंतु डी बी टीचा प्रॉब्लेम आल्यामुळं आता त्यांचं एक रिझन आहे की डी बी टीचा प्रॉब्लेम आला होता, परंतु एक्झॅक्ट डी बी टीचा प्रॉब्लेम होता की आचारसंहितेमध्ये ही रक्कम शेतकऱ्यांना वितरित करायची की नाही, की आचारसंहितेचं रिझन लावायचं, एकोणतीस ऑक्टोबरची रक्कम थांबवायची आणि नंतर आचारसंहितेचं रिझन लावून ही रक्कम पुढे ढकलायची, असं त्यांचा आता काय प्लॅन होता आपल्याला नाही माहिती. परंतु मित्रांनो ही रक्कम परभणी जिल्ह्याची वितरित होता होता राहिलेली आहे. एकोणतीस ऑक्टोबरला म्हणजे दिवाळीपूर्वीच ही रक्कम वितरित होणार होती. त्यातच मित्रांनो आचारसंहिता लागली, मग त्यामुळे अजूनसुद्धा सरकारला रिझन भेटलं. जे निधी आता आता सरकारकडे काय झालेलं आहे, सरकारकडे जे निधी असतो तो निधी आता संपत आलेला आहे. लाडक्या बहिणीला वितरित झाला, जवळपास योजना दूत वगैरे किंवा लाडका भाऊ वगैरे या योजनेमध्ये बरेच निधी सरकारने वाटप करून टाकलेले आहे. त्यामध्ये मग सरकारकडे आता थोड्याफार प्रमाणात निधीची कमतरता भासत आहे. त्यामुळे सरकार सध्या pikvima देण्यासाठी आणि एकतर निवडणुकीचं रिझन आहे, परंतु pikvima देण्यासाठी आणि हे जे रक्कम आहे सोयाबीन कापूस अनुदान ही रक्कम वितरित करण्यासाठी टाळाटाळ करत आहे. कारण त्याचा म्हणजे सरकारच्या तिजोरीची जी रक्कम आहे ती संपुष्टात आल्यासारखं झालेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर मी परत एकदा सांगतो, जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि मी हे सुद्धा सांगत आहे मित्रांनो, आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपले चॅनल जर मोठं झालं. आता बरेचसे यूट्यूबर म्हणतात की आम्ही आम्ही सुद्धा तुमच्या शेतकऱ्यांकडून आवाज उठवू, परंतु मित्रांनो आपल्या चॅनलच्या मार्फत सुद्धा आपण एक आवाज उठवण्याचा प्रयत्न करू सरकारकडे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला.